मी संजय येडके साहेबांना विनंती करतो की आपण त्यांना या ठिकाणी नियुक्तीपत्र द्यायचंय. अध्यक्षपदी नियुक्ती जाहीर करतोय. ठीक आहे, ठीक आहे. करण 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 करण. त्याचबरोबर अविनाश लोणके यांची आपण सचिवपदी या ठिकाणी नियुक्ती जाहीर करतोय. आपण कार्याध्यक्ष आदरणीय लोंढे साहेब यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते ही नियुक्ती आपण जाहीर करतोय.
नाही चालेल, त्यांना सांगा, तुम्हाला लागलाय त्यांना सांगा आपल्याला. आता हे रेकॉर्डिंग आहे ना, तरी बोलायला लावलेलं आहे. आता आपण समोर म्हणजे बोलणार आहे, म्हणणार आहे, तुम्ही काय करताय, माझे पैसे आहेत देताना तो असं काही लोक बोलतात ना. किती वर्ष झाली बघा ना, हे बोलायला लावलेलं आहे असं असं तुम्ही बोला. आणि हा किती पॉईंट आहे बोला. तुम्ही बोलणं ऐका का नाही?
गाडी गाडी
तुम्ही शपथ कोकिला मुलगी
वॉशरूम वॉशरूम.
असं नाही.
तुमच्या सोबत एका दिलानी, एका विश्वासाने तुमच्या सोबत राहू एवढा तुम्हाला विश्वास देतो. भोसरी विधानसभेमध्ये बांधणी करत असताना आपल्याला पिंपरी चिंचवड शहरामध्ये पंचवीस नगरसेवक स्वतःच्या पायावरती तयार करण्यासाठी संकल्प आपण त्या ठिकाणी केलेला आहे. त्या निमित्तानं तुम्ही भोसरी विधानसभेमध्ये पूर्णपणे बांधणी तयार करा. सरोदे साहेब, मी स्वतः तुमच्या सोबत आहे असा विश्वास तुम्हाला देतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय लहुजी, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
सर्व महापुरुषांना त्रिवार अभिवादन. आज पंचवीस डिसेंबर,
या ठिकाणी केलेला आहे.
Democracy बांधवांना देखील आज नाताळाच्या मनपूर्वक शुभेच्छा.
त्या निमित्तानं
देखील आज वर्धापन दिन आहे. या वर्धापन दिनाच्या देखील सर्व बहुजन समाजाच्या शुभेच्छा. या ठिकाणी व्यापारी संघ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ताकदीने काम करत असतो. देखील आज या ठिकाणी चालतो. शिवशाही व्यापारी संघाचे संस्थापक युवराज दाखले, मी यांना अनेक दिवसापासून बघतोय, चळवळीमध्ये महत्वपूर्ण काम करतात. अशा व्यक्तीची समाजाला गरज आहे, अशा व्यक्ती समाजाला न्याय देऊ शकतात. आज मला वाटतं भोसरी विधानसभेमध्ये बेरोजगाराची समस्या मोठ्या प्रमाणात भेडसावत आहे आणि याच अनुषंगाने या ठिकाणी शाखेचं ओपनिंग केलं. त्यामुळे पहिल्यांदा तुम्हाला या शाखेच्या ओपनिंग निमित्त सर्व पदाधिकारी व युवराज दाखले साहेब व त्यांच्या सहकारी टीम यांना या ठिकाणी सदिच्छा आणि शुभेच्छा देतो. तसेच आमचे मित्र शिवाजीराव खडसे, पोळ साहेब, इंगळे साहेब या ठिकाणी त्यांच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी संपूर्ण शहरामध्ये काम करतात, यांना देखील शुभेच्छा देतो. आणि मी भोसरी विधानसभेमध्ये जे आपल्याला सहयोग लागेल मी आपल्यासोबत आहे. या ठिकाणी सर्वांना या ठिकाणी परत एकदा पुन्हा शुभेच्छा देतो आणि थांबतो.
सर्व महापुरुषांना त्रिवार वंदन. आज शिवशाही व्यापारी संघ या राज्यव्यापी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय युवराजी दाखले साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज बालाजीनगर या ठिकाणी आपण शाखेचं उद्घाटन केलेलं आहे.
महत्वपूर्ण काम करतात, अशा व्यक्तीची समाजाला गरज आहे, अशा व्यक्ती
सर्वप्रथम मी या सर्व शाखेच्या पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देतो आणि शुभेच्छा देत असताना मी ठामपणे यांना सांगू इच्छितो की आपण आपला जो निर्णय असेल, या आगामी महानगरपालिका निवडणुका असतील, या सामाजिक कार्यामध्ये कुठलाही काही निर्णय असेल तर ल- शिवशाही व्यापारी संघ आपल्या सोबत आहे आणि कुठलीही काळजी न करता ठाम विश्वास ठेवून आपण काम करायचे.
समाजाला न्याय देऊ शकतात.
धन्यवाद. शिवशाही व्यापारी संघ या बालाजीनगर शाखेच्या वतीनं सन्माननीय युवराजी दाखले साहेब यांचा सत्कार होत आहे.
यावेळी बालाजी नगरवासियांकडून श्री युवराज भाऊ दाखले यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. शिवशाही व्यापारी संघाच्या माध्यमातून समाजाची सेवा कशी करता येईल यासाठी श्री युवराज भाऊ दाखले यांनी सर्वांना सूचना दिल्या. MAJHA INDIA NEWS, Balajinagar, Bhosari, Pimpri Chinchwad.
Life?
मी प्रेमात पडते, पण मला जरा अ, लग्न, कमिटमेंट याचं याची जरा भीती वाटते. कारण I love my own company.
Okay.
<chuckles> I love to be single.
Oh, good.
<laughs> Very independent life मी जगत आली आहे. मी टू थाउजंड.
आता पुढच्या काळात सगळे सापडतील. त्याच्या मागे कोण कोण मोठे मासे ते सगळं सापडायला आहे की नाही आता ते सिद्ध होईलच ना. आता चौकशी सुरू होईल. आता काही काही आणखीन फरार आहेत.
प्रसिद्ध गायक दिलजीतने आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली.
हिंदुस्तान के गांव का एक लड़का जब दुनिया में नाम रोशन करता है तो अच्छा लगता है। आपके परिवार।
मधनं मधनं प्लीज सर का सर प्लीज.
उचल ना.
मी इतके वर्ष सरकार जवळून लांबून सगळं पाहिलेलं आहे, पण पालकमंत्र्याचा एवढा चर्चा मी पहिल्यांदाच ऐकते. आणि केवढी ती चर्चा त्या पालकमंत्री पदाची, काम कधी करणार? या सरकारमध्ये एकच माणूस काम करताना दिसतो, त्याचं नाव.
साथियों, देश भली भांति जानता है कि मोदी ने कभी अपने लिए घर नहीं बनाया। मैं भी कोई शीश महल।
एका बाजूला वोट जिहादचा पैसा हे महाराष्ट्रात देशभरात मालेगावातून जातो आणि आता दुसरीकडे जे रोहिंग्या मुस्लिम हे देशभरात घुस.
मी न बोलण्याचं काय कारण आहे सांगा? पाच वर्ष या राज्याच्या राजकारणातून मी बाहेर आहे, तर मी याच्यामध्ये काय उत्तर देऊ? कोण अधिकारी कोणाचे आहेत, कोण अधिकारी कुठून आलेत, हे मी आणलेत का? तेव्हाच्या मुख्यमंत्र्यांनी, तेव्हाच्या उपमुख्यमंत्र्यांनी, तेव्हा.
नमस्कार, MAJHA INDIA NEWS. संपूर्ण देशभरातच हॅट्रिक खासदार म्हणून ओळख असलेले सामाजिक न्यायमंत्री, केंद्रीय मंत्री माननीय श्री खासदार रामदासजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे मातंग आघाडीचे माननीय श्री अण्णासाहेब वायदंडे हे आज पुणे जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहेत. आज ते नेमके आपल्या पुणे जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी घेत आहेत आणि आपल्या या पक्षाच्या वाढीसाठी ते सध्या प्रयत्न करताना आपल्याला संपूर्ण महाराष्ट्राभरातून त्यांचं कार्य हे खूप मोलाचं ठरत आहे. आज आपण अण्णांशी चर्चा करूया. नेमकंच आपले रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या मातंग आघाडीच्या माध्यमातून हे पुणे जिल्हा आणि महाराष्ट्रभर नेमकं कार्य कशा स्वरूपाचं आहे, अण्णा थोडक्यात सांगाल?
आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया माननीय रामदासजी आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली असणारी मातंग आघाडी आज महाराष्ट्रभर काम करत आहे. त्यामध्ये आज पुणे जिल्हा, पुणे ग्रामीण व पुणे शहर, पिंपरी चिंचवड शहर या ठिकाणचे प्रमुख कार्यकर्ते बोलवून आज मातंग आघाडीचं काम चांगल्या जोमानं वाढलं पाहिजे आणि मातंग समाजाला रिपब्लिकन पक्षाची ध्येय धोरणं समजली पाहिजेत आणि सन्माननीय नेते रामदासजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वाखाली समाजाचा विकास कसा घडवता आला पाहिजे आणि कशा पद्धतीनं समाजाचा विकास झाला पाहिजे यासाठी प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन आज या ठिकाणी पदाधिकाऱ्यांना तसं मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे.
हो चला उठा, तिकडे जायचं. गाडी लावून द्यायचं, लॉक करून चला. भाऊ म्हणले सोबत चला चला चला.
आणि यापुढे रिपब्लिकन पार्टीच्या माध्यमातून मातंग आघाडी पुणे शहर, पुणे जिल्हा, पुणे ग्रामीण या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं काम करेल आणि वाढेल ही आत्मविश्वास ठेवून आज या ठिकाणी मी सर्वांना त्या पद्धतीचं मार्गदर्शन केलेलं आहे. आणि सर्व कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणानं ऐकून कामाला गती देण्याचं आश्वासन मला दिलेलं आहे. आणि इथून पुढं मातंग आघाडीच्या जास्तीत जास्त शाखा ह्या पुणे जिल्हा आणि पुणे शहर आणि ग्रामीणमध्ये लवकरात लवकर आपण नियोजित केलेले आहेत आणि ते चांगल्या पद्धतीनं आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली काम सुरू आहे. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय लहू.
नक्कीच संपूर्ण देशभरात मातंग आघाडीच्या सर्वात जास्त ओपन करणार आहेत शाखा आता सध्या आपल्या सोबत होते महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष मातंग आघाडीचे अण्णासाहेब वायदंडे. त्याचबरोबर
आज आरपीआय मातंग आघाडी पुणे शहर, पुणे जिल्हा यांच्या वतीने प्रदेशाध्यक्ष अण्णासाहेब वायदंडे हे आपल्या पुणे जिल्ह्या पुणे शहराच्या पुणे जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आले असताना त्यांचं स्वागत करण्यात आलं आणि यापुढून आम्हाला जे काही आठवले साहेबांच्या या वाटचालीसाठी जे आम्हाला शुभेच्छा आठवले साहेबांनी दिलेले आहेत आणि अण्णाने जे आम्हाला जे आश्वासन देऊन शनी आम्हाला जे काम करण्याची ज्या संधी दिलेली आहे आणि इथून पुढे जे काय काम करण्याची जे ताकद जे आम्हाला आठवले साहेबांच्या मुळे मिळते, त्याच्यामुळे आम्ही हे जे पुढचं जे काम आहे ते आम्ही करत राहू. धन्यवाद.
नक्कीच भविष्यात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं कार्य हे अ- अतिशय जोमाने चालू होताना आपल्या या पुणे जिल्ह्यात आणि संबंध महाराष्ट्रात आपल्याला दिसून येत आहे. MAJHA INDIA NEWS, पिंपरी चिंचवड.
लवकर अण्णाभाऊ साठेंचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा,
गावरान वाटतात मला. हो मोठ्या नाहीत त्या.
वीर लहुजी वस्ताद साळव्यांचा, वीर लहुजी वस्ताद साळव्यांचा, Republican Party of India Matanga आघाडीचा.
ते मिस्टेक.
आगे बढ़ो.
हो.
आव्हानासारखा पाहिला. कारण इतिहास शिकावा लागेल हा विषय नाही, इतिहास कोणी शिकवण्याची गरज नाही, इतिहास आहेच, फक्त तो वाचण्याची गरज आहे. जो इतिहास आहे, जे इतिहासामध्ये कारण.
कोण रे? ओपी गुप्ताला फोन लाव, विचारतो ना. कधी कधी काय होतं, यांनी जसा प्रश्न विचारला काही त्याच्यात तथ्य नाही, अवघीच काहीतरी उठवायचं. उलट त्या सगळ्या काम करणाऱ्या वर्गाचे पगार.
नमस्कार, MAJHA INDIA NEWS. प्रथम संस्था गांधीनगर शैक्षणिक कार्यक्रमाचा आढावा. प्रथम संस्था गांधीनगर येथे विविध शैक्षणिक कार्यक्रमाद्वारे स्थानिक समुदायांसोबत कार्यरत आहे. या कार्यक्रमाअंतर्गत लर्निंग सत्रे, स्टार्टअप उपक्रम, मुलांचे लर्निंग ग्रुप तसेच मातांचे गट यावर विशेष भर दिला जातो. या कार्यक्रमातील मुद्दे. या कार्यक्रमामध्ये लर्निंग सत्रामध्ये मुलांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी लर्निंग सत्राचे आयोजन केले जाते, ज्यात वाचन आणि गणित या विषयावर विशेष लक्ष केंद्रित केले जाते. त्यानंतर मुद्दा नंबर दोन आहे स्टार्टअप उपक्रम. समुदायातील तरुणांना उद्योजकतेच्या दिशेने प्रोत्साहन देण्यासाठी स्टार्टअप उपक्रम राबवले जातात. मुद्दा नंबर तीन, लर्निंग ग्रुप्स. मुलांच्या गटांना एकत्रित करून त्यांचे शैक्षणिक कौशल्य वाढविण्यावरती भर दिला जातो. मुद्दा नंबर चार, मातांचे गट. मुलांच्या शिक्षणासोबत मातांच्या सहभागाची हमी देण्यासाठी मातांचे गट तयार केले जातात. वरील सर्व उपक्रम हे एफ एल एन व निपुण यांच्या अंतर्गत वस्तीत राबविण्यात येतात व त्यामध्ये मातांचा सक्रिय सहभाग करून घेतला जातो. स्टार प्रकल्प अंतर्गत महाराष्ट्र निपुण कार्यक्रम यांच्या मार्फत पुणे महाराष्ट्रामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये मातांचे गट केले आहेत. वरील प्रमाणे गांधीनगर पिंपरी वस्तीत ही प्रथम संस्थेमार्फत व पिंपरी चिंचवड महानगरपालिका बालभवन खराळवाडी शाळा यांनी मातांचे गट केले आहे. या गटांना मान्य सौ संगीता बांगर मॅडम, शिक्षणाधिकारी, पिंपरी चिंचवड महानगरपालिका, तसेच प्रदीप शिंदे सर, समग्र शिक्षा भारती माळी मॅडम, निपुण
कुठे आले का नाही पुढे?
अजून काही आहे ना
कार्यक्रम समन्वयक, ललिता भंडारे, महाराष्ट्र समन्वयक प्रथम संस्था आणि ललिता कांबळे, पिंपरी चिंचवड शहर समन्वयक यांनी वस्तीतील मातांचे गट आणि त्यांच्या कार्याचा आढावा घेतला.
थांबले ते कुठेतरी.
यावेळी गटातील महिलांना मार्गदर्शन करण्यात आले, तसेच पुढील कार्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या.
तुम्ही काही करा.
तसेच आपण आणखी मातांना आपल्यात कसे सहभागी करून घेता येईल याचे मार्गदर्शन देखील करण्यात आले. शिक्षणाबरोबरच आरोग्य व सेफ्टीचे बद्दल माहितीही देण्यात आली.
तुम्ही काही.
कौतुकास्पद कार्य नगरातील C I M Kalpana Sable madam यांच्या कार्याचे विशेष कौतुक करण्यात आले. वरील भेटी दरम्यान माया कलवले, संगीता सातपुते, मनीषा कसबे, मनीषा साबळे प्रथम प्रतिनिधी ही उपस्थित होत्या. हे सर्व उपक्रम स्थानिक समुदायांच्या शैक्षणिक आणि सामाजिक प्रगतीसाठी मोलाचे ठरत आहेत. MAJHA INDIA NEWS, पिंपरी चिंचवड, पुणे.
भटकण्याची सवय आहे. संजय राजाराम राऊत म्हणून मी नाव का घेतो? कारण का त्याला आठवणीत राहील की त्याचा बाप राजाराम राऊत आहे. कारण का आता ह्या सकाळचे स्टेटमेंट ऐकल्यानंतर ते चिन्ह आहे, ते नवीन बाप आयुष्यात येत आहे. वाटतं अहो, जो नाईट लाईफ गँगचा हृदय सम्राट आहे, त्याच्या बारमधून अशाच पद्धतीच्या गोष्टी होणार ना, हे तर तुम्हाला पाचच टक्के कळलेलं आहे. पंच्याण्णव टक्के जेव्हा तुला तुम्हाला आदित्य ठाकरेचे कार.
माझ्या भागात आमचा लोकसभेचा उमेदवार अठ्ठेचाळीस हजारांनी पडला. मी माझ्या भावाला निरोप पाठवतो, अरे तू माझ्या विरोधात तुझ्या पोराला उभं करू. अरे नाही, बारामती साहेबाच्या माग.
आम्ही काय कुठले कारखाने बंद करायला जन्माला नाही आलेलो. आम्ही बंद पडलेले चालू करायला जन्माला आलेलो, किंवा चालू असेल ते अधिक चांगलं कसं चालेल ह्याच्याकरता जन्माला आलेलं. शेतकऱ्यांचं दुःख मला माहिती आहे, कारण मी पण शेतकरी. माझा.
राजकारणात कोणीही कोणाचा कायमचा शत्रूही नसतो आणि मित्रही नसतो. आम्ही पंचवीस वर्ष मित्र होतोच ना, संजय राऊतांचे भाजपा सरकारबद्दल उद्गार.
महाराष्ट्राच्या, तेव्हापासून भारतीय जनता पक्ष आणि शिव चांगली गोष्ट आहे. राजकारणात कोणीच कोणाचा शत्रू आणि कायमचा मित्रही नसतो आणि कायमचा शत्रूही नसतो. आम्ही पंचवीस वर्ष मित्र होतोच ना. देवेंद्रजी जेव्हा राजकारणात नव्हते महाराष्ट्राच्या, तेव्हापासून भारतीय जनता पक्ष आणि शिव.
नमस्कार, MAJHA INDIA NEWS मध्ये तुमचे स्वागत आहे. पहा आजची मोठी बातमी.
शिवशाही व्यापारी संघ या राज्यव्यापी संघटनेच्या माध्यमातून मावळ लोकसभेच्या अध्यक्षपदी आपण कृष्णादादा साबळे, त्याचबरोबर शिवशाही व्यापारी संघ महिला आघाडी मावळ लोकसभा अध्यक्षपदी भारतीताई तांदळे यांची नियुक्ती जाहीर केलेली आहे. त्या प्रसंगी लोणावळा शहरामध्ये आलो असता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकात ज्येष्ठ नेते नानासाहेब कांबळे, त्याचबरोबर शिवशाही व्यापारी संघटनेचे पुणे जिल्हा अध्यक्ष गणेशदादा कलवडे, त्याचबरोबर Republican Party of India Athawale गटाचे नेते आदरणीय सूर्यकांत वाघमारे साहेब यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आपण या ठिकाणी पुष्पहार अर्पण केलेला आहे. या माध्यमातून या दोन्ही नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना शिवशाही व्यापारी संघ या राज्यव्यापी संघटनेच्या माध्यमातून, Republican Party of India Athawale गटाच्या माध्यमातून.